प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना या योजनेत साधारण एक लाख वीस हजार रुपयांचा निधी देण्यात येतो. मागील सात वर्षात या निधीत वाढ झाली नसल्याची लाभार्थ्यांची तक्रार आहे. त्या अनुषंगाने या अनुदानात पन्नास हजार रुपयांची वाढ करण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. त्यामुळे यापूर्वी मिळणाऱ्या अनुदानात वाढ होणार असल्याचे संकेतही त्यांनी दिले आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेचे महाराष्ट्राला वीस लाख घरांचे उद्दिष्ट मिळाले आहे. देशातल्या आजपर्यंतच्या योजनेपैकी सर्वात मोठे उद्दिष्ट आहे. मागील पंचेचाळीस दिवसात शंभर टक्के घरांना मान्यता देण्यात यश आले आहे आणि जवळजवळ दहा लाख चौतीस हजार घरांना पहिला हप्ता देखील वितरित करण्यात आला आहे. उर्वरित दहा लाख घरांना देखील येत्या काही दिवसातच पहिला हप्ता वितरित केला जाणार आहे. ही प्रक्रिया असली तरी वर्षभरातच वीस लाख घरकुलांचे उद्दिष्ट साध्य करण्याचे आमचे लक्ष्य असल्याचं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी स्पष्ट केले आहे. राज्यातील gharkul लाभार्थ्यांच्या माध्यमातून घरकुलासाठी दिल्या जाणाऱ्या अनुदानाबाबत वेळोवेळी नाराजी जाहीर केली जाते. याच पार्श्वभूमीवर वेळोवेळी प्रतिनिधींच्या माध्यमातून या अनुदानामध्ये वाढ करण्याची मागणी देखील करण्यात येत होती. राज्यामध्ये वीस लाख घरकुलाला मंजुरी देण्यात आली असून घरकुलाचा पहिला हप्ता वितरित करण्यात आला आहे. या अनुदानामध्ये घरकुलाची कामं पूर्ण करणं हे शक्य होत नसल्यामुळे बरेच घरकुलाची कामं रखडली जातात. हे वेळेत पूर्ण होत नाही. परिणामी उद्दिष्ट पूर्ण होत नाही. या अनुषंगाने अनुदानात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. आगामी अर्थसंकल्पात याबाबतची तरतूद केली जाणार असून तशी घोषणा देखील केली जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. ज्या भूमिहीन gharkul लाभार्थ्यांकडे घरकुलासाठी जागा नाही, अशा लाभार्थ्यांना पन्नास हजार रुपयांच्या ऐवजी एक लाख रुपयांचे अनुदान देण्यात येणार आहे. तर शबरी आवास योजनेअंतर्गत अडीच लाखापर्यंत अनुदान देण्यात येते. याच पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेत दोन लाख दहा हजारापर्यंत अनुदान देण्याची तयारी दर्शवण्यात आली आहे.